छेड़ रहा है, ओए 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 आवाज दे रहा है. मेरे घर के बाजू में से गया, पीछे रुक गया है, हॉर्न बजा रहा है, ओए ओए. जब मैंने पीछे मुड़कर देखा तो मुझे आंखों से ऐसे कर रहा है और चिट चिट कर रहा है. तो मैंने उसको बोला, क्या है ये तेरी
यहाँ बगीचे में से यही ड्रिंक करते हैं और पूरे इसमें सिंधी कॉलोनी में धिंगाना करते हैं मोटरसाइकिल लेके. अच्छा. वो जो कुत्ता गोली वगैरह क्या क्या खाते हैं, ये कोपरे में ही बैठते हैं. डायरेक्ट दम देते, बोलते तुम्हारे बाप का क्या जा रहा है, हमने क्या बोलना, बोलो. वो देखते नहीं.
मतलब कुछ हो जाए उसके बाद हम लोग स्टेप लें और उसके बाद खुद की सुरक्षा मांगे. कुछ होने के पहले स्टेप नहीं लेना है हम लोगों को.
से लड़का आया, मेरे आगे पीछे घूम रहा था और चाकू दिखा दिया मेरे को डायरेक्ट.
अच्छा.
दादा, मी पण एक महिला आहे. जर असे काही अपप्रकार होत असेल, काही होत असेल, ते आम्हाला आम्ही पण खपवून घेणार नाही याच्यावर काय.
परंतु तो रस्ता वहिवाट असून त्या रस्त्याला यांनी बंद करू नये. आणि या महिलांचा प्रश्न असा आहे की यांना रात्री बेरात्री तिकडे मजूर वर्ग आहे आणि त्या मजूर वर्गाला येण्या जाण्यासाठी तोच एक पर्याय आहे जवळचा आणि तो यांनी तो बंद करू नये. आणि हाच आमची सर्वांचे मिळून एक मान्य हे
गेट लावायचे. रात्री बेरात्री, रात्री 10 नंतर जे काही पोरं येतात, गाडी चालवतात, स्पीडमध्ये गाडी चालवतात, हॉर्न वाजवतात, मुलींना छेडखानी करतात, ते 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 कुठे थांबावं, त्याला कुठेतरी ब्रेक यावं म्हणून आम्ही ही मागणी करतोय. रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत गेट, फक्त सरकता गेट.
मालेगाव कॅम्प येथील सिंधी कॉलनीत राहणाऱ्या काही महिलांना काही टार्गेटमुळे त्रास देत आहेत आणि हा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. एका महिलेला तर चक्क चाकूचा धाकही दाखवण्यात आल्याचं त्या महिलेचे म्हणणे आहे. तसेच रात्री बेरात्री इकडनं जोरात गाडी नेत आणि जोरजोरात हॉर्न वाजवत वाहने चालवत नेतात. तसेच समोरच्या बगीच्यात दारू पिऊन धिंगाणा घालतात. इतकंच नव्हे तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तिथे दारूच्या बाटल्याही भरपूर दिसत असतील. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कोणालाही काही दुखवण्याचा आमचा हेतू नाही, कोणाला त्रास देण्याचा हेतू नाही, फक्त इथल्या महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या कॉलनीला एक सरकता गेट लावला गेला पाहिजे आणि त्याचा वापर फक्त रात्री करूया अशी सिंधी कॉलनीत राहणाऱ्या सर्व नागरिकांची मागणी आहे. तर सदर गेट लावल्याने आम्हाला जाणे येण्यासाठी त्रास होईल, पर्यायी मार्गाचा अवलंब केला तर आम्हालाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सदर गेटला आमचा सक्त विरोध आहे. त्यांनी CCTV कॅमेरे लावावे. तसेच जे कोणी महिलांची छेड काढत असेल तर त्यांच्या विरोधात आम्ही उभे राहू. छेड काढणाऱ्यांना आम्ही स्वतः पोलीस स्टेशनपर्यंत नेऊ, त्यांना माफी नाही, मग तो कोणी असो, परंतु त्यांनी CCTV लावायला पाहिजे. परंतु सिंधी कॉलनीला गेट लावण्यास सिंधी कॉलनीजवळ असणारे साने गुरुजी नगर, हिम्मतनगर, आदिवासी वस्ती, गारुडी वस्ती आदी भागातील नागरिकांनी सक्त विरोध केला आहे. CCTV लावले पाहिजे यावर सिंधी कॉलनीतील लोक मात्र म्हणतात की CCTV सुद्धा मागे लावले होते, परंतु तेही फोडून टाकण्यात आले. काही लोकांनी ते CCTV देखील चोरीला नेले. शेवटी हे भांडण मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे गेले. दोन्ही साईडचे लोक तिथे मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष मोठ्या प्रमाणात जमा होते. DYSP Suraj Gunjal व कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गडकरी मॅडम यांनी दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेतले व मनपा अधिकाऱ्यांना विचारून कागदपत्रे तपासून कायदेशीर मार्गाने प्रश्न सोडवूया, तसेच नागरिकांनी CCTV लावून घ्यावे असे मार्गदर्शन त्यांनी यावेळी केले. नेमके काय म्हणाले यावेळी सिंधी कॉलनीतील लोक व आजूबाजूतील रहिवासी व महिलांचे काय म्हणणे आहे तेही सविस्तर बघूया या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
काय नाव तुमचं आणि काय म्हणणं आहे आणि कोणातर्फे आपण म्हणतायत?
माझं नाव यशवंत मोरकर आहे. मी साने गुरुजी नगरचा आणि त्या भागातील 8-10 हजाराचा लोकांचा प्रश्न असा आहे की सिंधी साने गुरुजी नगर कॅम्प, हिम्मतनगर, गारोडी वस्ती, आदिवासी नगर या संपूर्ण परिसरातील 8 ते 10 हजार महिला वर्गाचा तो परिसर आहे.
साने गुरुजी नगर कॅम्प,
आणि जनते संपूर्ण जर पकडला तर प्रभागाचे 3 प्रभाग तिकडून निवडून येत आहे आणि त्या प्रभागाचा कंटिन्यू 50 वर्षापूर्वीचा हा रस्ता आहे आणि त्या रस्त्याला हे गेट बंद करून आणि तो रस्ता बंद करण्याच्या परिस्थितीत असताना आता हे सिंधी पंचायतांनी तो रस्ता बंद करण्याचा केलेला आहे, परंतु तो रस्ता वहिवाट असून त्या रस्त्याला यांनी बंद करू नये.
कोण म्हणजे
आणि या महिलांचा प्रश्न असा आहे की यांना रात्री बेरात्री तिकडे मजूर वर्ग आहे आणि त्या मजूर वर्गाला येण्या जाण्यासाठी तोच एक पर्याय आहे जवळचा आणि तो यांनी तो बंद करू नये. आणि हाच आमची सर्वांचे मिळून एक मान्य हे आणि हे एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
नाही, मग आपण इथे त्या संदर्भात पोलीस स्टेशनला आल्यानंतर काय चर्चा झाली, काय म्हणाले?
आम्ही इथे पोलीस स्टेशनला आल्यानंतर उद्या आयुक्त साहेबांना बोलवण्यात येईल आणि आयुक्त साहेबांना बोलवल्यानंतर त्या परिसरातील रहिवासींना आणि त्याचा वहिवाट कोणाची आहे काय ते केलं जाईल. परंतु त्या बाजूच्या परिसरातील साने गुरुजी नगरच्या कुठलाही रस्ता बंद केला जाणार नाही. तिथे जाण्या येण्यासाठी गेट हा विशेष बंद करण्यात येईल, फक्त पोल 2 गाडून देण्यात येईल आणि त्या पोलच्या माध्यमातून दुसरा रस्ता राहणार नाही आणि गेट हे काही आयुष्यात होणार नाही.
आम्हाला एकमेव तोच रस्ता आहे फक्त, दुसरा रस्ताच नाही आम्हाला.
हा आम्हाला पोलीस स्टेशनवाल्यांनी आम्हाला हे दिलेलं आहे.
नाही, पण मग आता त्यांचं म्हणणं असं आहे की ते जी मागणी करतायत, एक मिनिट तुमच्याशी बोल, ती जी मागणी करतायत त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनाही कोणाला आम्हाला त्रास व्हायला नाही पाहिजे, आम्हाला त्यांच्या काही महिलांची काही लोक जी छेडछाड करतायत, काही चाकूचा धाक दाखवतायत, इतर काही प्रकार घडतायत, म्हणून ते अशी मागणी करतायत. काय म्हणाल आपण याच्यावर?
इतक्या वर्षापासून त्यांना त्यांच्या महिलांना कधी छेडछाड झाली नव्हती, तेव्हा का बरं गेटचं लक्षात आलं नाही? आणि आता कसं नेमकं आजच कसं गेटचं लक्षात आलं?
आणि गेट बनवून हा सिलेक्शन होणार नाही याच्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावले गेले पाहिजे आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून कोण गुन्हेगार आहे काय आहे हे तुम्हाला दिसलं जाईल.
तिथं कॅमेरा लावा. जो गुन्हेगार असेल त्याला आम्ही स्वतःहून त्याला
आणि दादा
आणि
इथे जमा करू.
8 घरांसाठी
समजू
काय काय
8,000 घरांचा विचार केला
जोही गुन्हेगार असेल तो कोणाचा काही आमच्या घरात असो किंवा बाहेरचा असो, रिश्तेचा असेल तर आम्ही स्वतःहून पोलीस स्टेशनला त्याला जमा करू आणि त्याला शिक्षा काय द्यायची ते आम्ही स्वतः देऊ.
आम्ही त्याला सजा दिल्याशिवाय राहणार नाही. बोला बोला पुढे बोला.
साने गुरुजी नगरात महिला आहे, सिंधी कॉलनीतही महिला आहे. मग आमच्या महिला महिला नाही का? यांच्या महिला महिला, आमच्या महिला त्यांच्याकडे पोरांचा त्यांच्याकडे क्लास लावलेला आहे, त्या पोरांना सोडायला जाता क्लासला.
महिला आहे सर्व आई बहिणींची सुरक्षासाठी तुम्ही हे करा.
आपण
2 मिनिटं, एक एक जण, एक एक.
हा वाद आत्ताचा नाहीये. आता त्यांना म्हणताय की बुवा आमच्या मुलींना छेडछाड केलं वगैरे, तर त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा लावा, ज्यांनी छेडछाडी केली त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, आम्ही सर्व त्यांच्या बाजूने उभं राहू.
गुन्हा दाखल करा.
फक्त आमच्या महिलांना तिथे सेफ वाटतं आणि यांना अनसेफ वाटतं, हे कसं काय?
जे
तीन रस्ते सिंधी कॉलनीला, ते तिघी रस्ते महानगरपालिकेचे, बरोबर. तर दोन रस्त्यांवर यांनी म्हणजे स्वतःहून गेट लावले, नगरपालिकेने काही परवानगी दिली नाही, बरोबर, तरी यांनी दोन दोन रस्त्यांना गेट लावले, तरी कोणी काही बोललं नाही, बरोबर. पण आता हा एकमेव रस्ता आहे आणि त्या सिंधी कॉलनीत गेट लावायचा परिसर जर असा धरला तर तिथं फक्त 8 घर आहे, त्याच्या पाठीमागे 8,000 घर आहे, त्यांचा बी विचार केला पाहिजे, ते फक्त 8,000 घरांसाठी गेट लावतात असं.
आम्ही काय प्रत्येक गल्लीला गेट लावायचा का? आमच्या बी गल्लीला आम्ही गेट लावायचा का?
मग उद्या उठून तर हेरंब गणेश मंदिरला बी गेट लागल, मग गाड्या जातील कुठे?
उद्या आमच्या परिसरात तसं झालं का मग आम्ही पण गेट लावायचा का?
ताई, काय नाव आपलं, कुठे राहता आपण,
निलिमा किशोर सोनवणे, मी साने गुरुजी नगरला राहते, 4 नंबर.
काय म्हणणं आपलं?
माझं म्हणणं एकच, आम्हाला पण मुली, आमच्याही मुली सायकलीवर जाता येता, क्लासला जाता, इकडे तिकडे जातात, त्यांना पण वेळ का काय आहे? उद्या आमच्याही मुलींची छेडखानी झाली, काय झालं, आमच्याही गल्लीला आम्ही घेतलं, आम्ही कोणाला विचारायचं? यांचं सोल्युशन कोणी कोणी छेडछाड केली असेल, काय केली असेल, याला सोल्युशन गेट नाही.
आणि
आम्ही गेट बसू देणार नाही, गेट बसू
अच्छा,
आणि बर का सर, गेट फक्त
देणार नाही.
नाही पण ताई एक मिनिट, ताई त्यांचं म्हणणं असं आहे की गेट जो लावायचा विषय आहे तो त्यांनी इतक्यापर्यंत, पण आता काय झालं की त्यांचं म्हणणं आहे की महिलांची छेडछाड जास्त होते.
तिथेच नाही,
काही महिलांनी इथे पोलीस स्टेशनला येऊन तशा पद्धतीचा जबाब दिलेला आहे की आमच्याशी छेडछाड होते आणि वेगळ्या प्रकारे आम्हाला भीती वाटते. एक मिनिट ताई, एक मिनिट, आम्हाला भीती वाटते. मागे कोणत्या तरी एका महिलेला कोणीतरी चाकू पण दाखवलेला आहे आणि काही महिलांना छेडछाड करतात, अशा पद्धतीचे प्रकार होत आहे आणि त्यामुळे त्यांची ती मागणी आहे. तर त्याला काय म्हणाल आपण?
दादा, याच्यावर सोल्युशन नाही. तुम्ही कॅमेरा लावा, सीसीटीव्ही कॅमेरे लावा, याच्यावर सोल्युशन गेट नाही.
हां, ओके, CCTV कॅमेरे लावून आणि
आणि बर का सर,
त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
गेट लावल्यावर जर आपल्या साने गुरुजी नगरच्या महिला इकडनं आल्या तर त्यांना इकडनं जास्ती त्रास आहे, ते जातील कुठून, मग त्यांची सुरक्षा घेईल कोण, मग त्यांना गेट कोण देईल?
त्यांच्यावर अपप्रकार काही झाला तर साने गुरुजी नगरच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर अपप्रकार काही झाला
अतिक्रमण केलंय, त्या अतिक्रमणाची चौकशी झाली पाहिजे.
उद्या उठून माझ्या घरातली महिला, माझ्या घरातली माझी आई बहीण एखादी त्या रस्त्याने आली आणि तिला जर कोणी काही पकडलं, काही केलं, छेडखानी
बाकीच्या ज्या ज्या कॉलनीमध्ये गेट लावलंय
आम्ही कुठे गेट लावायचा?
केली, मग कोण जिम्मेदार राहील?
आम्ही कुठे गेट लावायचा?
हे वाईट होता, आम्ही वैयक्तिक गल्लींना गेट लावायचा का?
प्रत्येक ठिकाणी.
म्हणता ताई
दादा, मी पण एक महिला आहे. जर असे काही अपप्रकार होत असेल, काही होत असेल, ते आम्ही पण खपून घेणार नाही. याच्यावर काहीतरी महिलांविषयी, ते आपण महिला आहे, आम्ही पण महिलाच आहे, ते काही होत असेल तर त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल आणि आम्हाला आमचा हा होईलच होईलच.
महिलांविषयी जो असेल कोणी त्याच्यावर कारवाई होईल म्हणजे होईल. उद्या आज
गुन्हा दाखल करून का भाऊ, आता मी सांगते, आम्हाला आता किती वर्ष झाली तिथं राहायला, 69 महापुरापासून राहू राहिली. माझा जन्म एवढा एवढी होती 10 वर्षाची, आजपर्यंत काही झालेलं नाहीये. आजपर्यंत काही पोलीस का कोणाला असं छेडछाड केलेलं नाहीये कोणी.
आजच कसं झालं?
नाताच करू राहिले का यांच्या मुलींना छेडछाड का
नाही, पण आता झाली आहे हे सत्य आहे, म्हणूनच
समर्थन
त्या मुलांना तुम्ही धरू शकता ना, त्यांच्या आज धरून घ्या, त्यांची माणसं घरात राहतात.
त्यांचे माणसं काय करता मग? ते तर करती है, बगीचे में ड्रिंक करती है और यहीं धतिंग करती है पूरी कॉलोनी में।
कौन कौन?
जो भी है बगीचे में बैठते हैं।
हाँ,
सवेरे पोते भर के वो खाली बाटले लेके जाता है, पोते वाला, भंगार वाला।
अच्छा, हाँ,
यहाँ बगीचे में से यही ड्रिंक करते हैं और पूरे इसमें सिंधी कॉलोनी में धिंगाना करते हैं मोटरसाइकिल लेके।
अच्छा,
बहुत जोर से गाड़ी चलाते, बच्चे देखते नहीं। एक दो बार एक्सीडेंट भी हुआ, कितने बार ही हुआ, सब गली में तराती।
तो इस बारे में आपने पुलिस को खबर करी क्या कभी?
पुलिस को खबर नहीं करती,
नहीं नहीं भैया, कुत्ता है हमारे गली में, वो कुत्ता हमारे घर में ही रहता है. कुत्ते के पीछे पीछे घर में गाड़ी लेके आ गए थे हमारे.
अंदर गाड़ी चला रहे हैं सर वो लोग.
सब ड्रिंक करते
मेरा कहना यह है कि इस बारे में आपने पुलिस स्टेशन को खबर करी क्या कभी आपने?
लेडीज को घर के अंदर भी सेफ्टी नहीं है क्या?
खबर नहीं पीते हैं, ये खबर की है पहले बगीचे में
उनको सर पुलिस स्टेशन में हम लोग जब भी आते हैं वो लोग आते हैं, राउंड मार के जाते हैं, फिर 2-4-8 दिन शांत रहते हैं.
कंप्लेंट हुए नहीं पहले भी।
डिपार्टमेंट के पीछे एक काम नहीं है ना, एक कॉलोनी नहीं है ना भाई, हमारी कॉलोनी के पीछे रहे.
ये हफ्ते में ही हुए हैं.
और कैंप पुलिस स्टेशन इधर था तो उनको डर था थोड़ा. अभी कैंप पुलिस स्टेशन दूर चले गया तो उनको समझ में आ गया इधर कोई आता नहीं.
ये हफ्ते में हुआ सब लफड़ा।
डिपार्टमेंट को फोन करो 5 मिनट में वो लोग आ जाते हैं, लेकिन आने के बाद फिर 8 दिन शांत रहते हैं, 8 दिन के बाद फिर वापस उनका वही नाटक चालू हो जाता है.
ये कोपरे में थंबे के पास ही 8-10 छोकरे बैठे रहते, दारू पीते, बिंदास बैठे पीते, कोई कुछ बोलने वाला नहीं।
बेवड़े भी बहुत आते हैं यहाँ.
सब बेवड़े दारू पीते कोपरे में, कोई कुछ बोलता नहीं।
और उसमें क्या हो जाता है, इनकी वजह से आपसी संबंध खराब हो रहे हैं हमारे.
गोली खाते या कौन सी गोली आती हो, कुत्ता गोली वगैरह क्या क्या खाते, ये कोपरे में ही बैठते, डायरेक्ट दम देते, बोलते तुम्हारे बाप का क्या जा रहा है, हमने क्या बोलना बोलो।
डरने वाले 2-4 ही जन है
वो देखते नहीं छोटा बड़ा।
और जेंट्स हम लोग दिन भर घर पे रहते नहीं है, लेडीज ही रहती है दिन भर. बाहर निकलना ये हो गया, भारी हो गया लेडीज को हमारे.
हरीश भाऊ देखो ऐसा है, अगर भाऊ बस एक ही बात सुनो, एक ही बात है, हमारा एक ही मानना है, हाथ जोड़ के सबको विनंती है.
लेकिन अभी इसका सॉल्यूशन कैसा है फिर? ये आपस में? हाँ,
देखो आप बोल रहे हैं हमारी माँ बहनों को रास्ता जाने को नहीं, हम थोड़ी बोल रास्ता बंद करने का. आप सबको हाथ जोड़ के विनंती है, रास्ता चालू रहेगा 24 घंटा, रास्ता 24 घंटा चालू रहेगा, रास्ता बंद नहीं रहेगा. खाली गेट इसलिए रहे, रात को 10 बजे के बाद सरकता गेट चाहिए, जिसको आना है सरकाओ गेट चले जाओ. हम गेट बंद, आपका रास्ता बंद करने के फेवर में नहीं है, हम नहीं बोल रहे आप रास्ता बंद करो,
अभी उन लोगों का कहना है कि गेट नहीं बनना चाहिए, आप लोगों का कहना है कि सिक्योरिटी के लिए गेट बनना चाहिए.
बस गेट चाहिए रात को 10 बजे से.
अब इसका ये हल कैसा निकालेंगे आप?
अरे भाई गेट देखो, मतलब इसका मतलब कि हमने फिर सहन करते बैठने का किया.
आपस में एक दूसरे को प्रेम से रहना, हल कैसा नहीं?
हमारे पास जो अत्याचार होता नहीं.
सर 2019 में परमिशन लिया है कॉर्पोरेशन से गेट लगाने की, लेकिन 5-7 साल से यही चालू था, आज करेंगे बैठक, कल करेंगे करेंगे, हम समझाते करते, ऐसा ही 5-6 साल निकल गया पूरा. और कायदे से फी भर के परमिशन लिया हमने कॉर्पोरेशन से. और उनको ये भी बोला है आपको ऐसा जिस दिन लगा भाई हमने ताला मारा आप गेट तोड़ डालना, हम लोग ताला लगाएंगे नहीं ना.
अच्छा किसका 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 हम ध्यान रखेंगे बताओ, है क्या नहीं? तो वहाँ बांग्लादेश में बहनों पे अत्याचार होता तो हम मोर्चा निकालते क्या? निकालते नहीं? नहीं निकालते, निकालते ना. तुम्हारा हम सब साथ में निकालते हैं ना, हिंदू बोल के निकालते हैं ना. अब ये हिंदू बहनें नहीं क्या हमारी?
सर मतलब कुछ हो जाए उसके बाद हम लोग स्टेप लें और उसके बाद खुद की सुरक्षा मांगे, कुछ होने के पहले स्टेप नहीं लेना है हम लोगों को. सेफ्टी बोलने के लिए राइट टू सेफ्टी नहीं है, हम लोगों को सेफ फील करवाने के लिए आप लोग ही सपोर्ट करोगे ना, आप नहीं करोगे तो कौन सपोर्ट करेगा? घर के अंदर रह के भी डरना है हम लोगों को मतलब.
यानी कुछ होने के बाद सब जागेंगे, ऐसा है।
और जब दोपहर में नहीं रहते हैं जेंट्स तो हम लोग मतलब जेंट्स के सपोर्ट के बिना ऐसा है कि कुछ भी नहीं करें। यहाँ तो आप बताओ, अगर ऐसा हमारे साथ होता है तो हम उनके लिए क्या करें, उनको क्या करना चाहिए? ऐसे लोग जो हमारे घर के अंदर आ रहे हैं, आप लोग सोल्यूशन दो, क्या करना है उनका?
अच्छा, बहुत तकलीफ है. एक लड़की को बोले देख रहा था, देख क्यों रहा था, बोले तू नंगी घूम रही क्या, तेरे को देखेंगे, ऐसा बोल के निकल जाते.
कुछ भी.
ऐसा अगर तुम्हारे माँ बहन को, किसके माँ बहन को ऐसा बोल नंगी नंगी घूम रही क्या, तेरे को क्या हम देख रहेंगे, ऐसे कैसे बोल के निकल जाते. कितना अत्याचार सहन करने का हमने, कितना अत्याचार सहन करने का हमने.
मतलब इज्जत का मतलब डरना नहीं होता है सर.
लोग 5 मिनट भी दुकान छोड़ते नहीं. आज पूरा समाज दुकान बंद करके इधर बैठा है ना भैया, तो कुछ ना कुछ सीरियस मैटर इसलिए बैठा है. अगर बात बढ़े, हमारे में से कोई कुछ कर ले खुद को, उसके बाद तुम प्रशासन जागा हो गए क्या? कोई बहन हमारी कुछ कर ले खुद को तो उसके बाद जागा होंगे तुम क्या?
तो हमारा कहना यही है, प्रशासन को जगाने का है और हमारा कुछ विरोध नहीं है.
आमचं कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही व्यक्तीला विरोध नाही. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की गेट जे आम्ही लावतोय ते दोघी समाजाचा, कुठल्याही समाजाच्या सेफ्टीसाठी लावतोय. का जे रात्री बेरात्री जे लोक येत आहे त्याच्याने गेटने त्यांना धास्ती तरी राहील का इथे गेट आहे, इथे आपण पडता येणार नाही, आपल्या कुठे जाता येणार नाही, या विषयावरनं पण गेट लावतोय. गेट लावण्याचा उद्देश आपला कुठल्याही समाजाला विरोध नाही. सगळं आपण हिळून मिळून आज नाही 50 वर्षापासून राहतोय, त्याच्यामुळे याच्या पुढे पण आपण हिळून मिळूनच राहणार आहे. तर गेट हा म्हणजे कुठल्या समाजाला आमचा विरोध नाही, तर हे गेट सगळ्यांसाठी खुलं राहील. केव्हाही रात्री बेरात्री कोणाला यायचं आहे ते गेट उघडून ते येऊ शकतो, जाऊ शकतो. आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही. आमचा विरोध फक्त जे चुकीचे बोलताय, छेडखानी करताय त्यांना विरोध आहे. आणि आमची प्रशासनाला आणि सर्व समाजा बांधवांना आणि पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे, याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी व आम्हाला सहकार्य करण्यात यावं. काम चालू आहे, CCTV camera पण इथे बसवण्यात येईल, त्याच्यावरनं पण आम्हाला कमीत कमी जे आहे जे त्रास देत आहे ते ओळखून पोलीस प्रशासनाला आम्ही ते देऊ पुरावे का बघा हे आहे, त्याच्यावर ते पोलीस प्रशासन कारवाई करण्यात येईल, ही आमची त्यांना विनंती आहे.
त्या लोकांचं तेच म्हणणं आहे की तुम्ही CCTV लावावे आणि त्याच्यात जो कोणी आरोपी असेल त्याला आम्ही सुद्धा त्याच्या संदर्भात आम्ही सुद्धा ॲक्शन घेऊ, असं त्यांचं म्हणणं आहे.
100% पण आमचं तेच आहे, त्याच्यात फक्त CCTV लावणं हे काही
पोलीस आम्हाला काय करणार नाही, पोलीस
टायमाला
नाही, ते छेडखानी करणारे पोरं, पण हे लोक वस्तीतले म्हणतायत की जर असं काही असेल, असा कोणी जर म्हणजे मुलगा असेल जो त्रास देतोय त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, त्याला आम्ही पकडून देऊ, आम्ही त्याला हे करू, असं त्यांचं म्हणणं.
100% ते ऐकून घ्या, ते 100% आम्हाला सहकार्य करतील, आम्हाला 100% खात्री आहे. CCTV बसवण्यात येईल, पण CCTV पण बसवण्यात येईल, पण काही टायमाला आम्ही बघत आले का CCTV मध्ये पण नंबर प्लेट नसतात, गाडींवरती तोंड बांधलेलं असतात, म्हणून CCTVचा तर आम्ही पर्याय करणारच आहे, पण आम्हाला एक सुरक्षा म्हणून गेट आडावं म्हणून की ते कमीत कमी धास्ती राहावं त्या पोरांना जे छेडखानी करता, त्याच्यामुळे आम्हाला ते गेट्स पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला ते सहकार्य करून गेट बसवून द्यावं.
त्यांचं म्हणणं असं आहे की गेट लावणं हा सोल्युशन नाही आहे, तर CCTV लावणं हा सोल्युशन आहे. काय म्हणाल आपण या बाबतीत?
साहेब, CCTV आपण मागच्या काही वर्ष आधी लावले होते. त्या CCTV काही चोरीला गेल्या, काही फोडून गेल्या, नंतर तो विषय लांबला गेला. पण तो बी CCTV आम्ही येत्या 2-3 दिवसात लावणारच आहोत. पण गेट ही रात्री जे बेरात्री जेव्हा गेट लावलेलं असतं तर काही लेडीजला थोडंसं काही सेफ्टी वाटते. आणि हे जे मुलं जे रात्री बेरात्री जे मोठ्या आवाजामध्ये मोठ्या सायलेन्सर लावून जे सिट्या लावून आणि हॉर्न वाजून चालतात, ती जी निजात आम्हाला भेटणार त्याच्याकडून. आणि फुल स्पीडमध्ये जाता आम्हाला भीती वाटते. लहान मुलं खेळत असतात रात्री बेरात्री, त्यांना थोडंसं आम्हाला असं वाटतं, प्रायव्हसी वाटते. आणि तरी पण आम्ही गेट काय सांगतोय, गेट तुम्हाला हलता गेट राहणार आहे, हा गेट सरकणार गेट राहणार आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल तुम्ही या, तुम्ही गेट सरकून तुम्ही निघू शकता, दुसरा काही विषय नाही आहे.
ओके ओके. पण आता या सिंधी कॉलनीच्या या प्रमुख रस्त्यावर इथे आलेलो आहोत. इथे हे नागरिक आणि या महिला उपस्थित आहेत. बोलिए, क्या बोलना, आपका नाम बोलो और क्या आप कहना चाह रहे हैं आप लोग?
मी संजय फतनानी, मालेगाव सिंधी पंचायतीचा मी अध्यक्ष आहे.
हाँ हाँ.
मी आपणास सर्वांना विनंती करतो की आज आमची जी मागणी आहे, हा जो रस्ता आहे हेरंब गणेश मंदिराकडून जो रस्ता येतो, हा रस्ता आम्हाला काही बंद करायचा तो काही प्रकार नाही. आम्हाला फक्त सरकता गेट लावायचे आहे. रात्री बेरात्री रात्री 10 नंतर जे काही पोरं येतात, गाडी चालवतात, स्पीडमध्ये गाडी चालवतात, हॉर्न वाजवतात, मुलींना छेडखानी करतात, ते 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 कुठे थांबावं, त्याला कुठेतरी ब्रेक यावं म्हणून आम्ही ही मागणी करतोय. रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत गेट फक्त सरकता गेट, जे कोणाला यायचं असेल, पादचाऱ्याला यायचं असेल त्यांनी गेट सरकवायचं, निघून जायचं आणि पूर्ण दिवस गेट चालू राहील. आम्हाला गेट बंद करायचा काही प्रकार नाही, पूर्ण दिवस गेट चालू राहणार आहे, 24 तास गेट चालू राहणार आहे. फक्त रात्री जे आहेत ना, आम्हाला सुरक्षेच्या कारणाने आम्ही रक्त गेट तो आहे सरकून ठेवू. आणि जरी त्यानंतरही कोणाला वाटलं इमर्जन्सी गेट सरकवायचं, निघून जायचं. त्याच्यात दुसरं काही आम्ही मागतोय? अरे आम्ही पण तुमचे भाऊबंदी होतो भाऊ. आमच्याकडे ज्या मायांवर प्रॉब्लेम येत आहेत आम्ही त्याच्यासाठी आम्ही करतोय. मागील 10-15 वर्षापासून आमची ही मागणी प्रलंबित आहे. मला ते समजत नाही आहे, ह्या गोष्टी कशाला हे लोक आम्हाला अडथळा आणतायत, कशाला प्रॉब्लेम आणतायत. आणि त्याच्यात काही गैर नाही मागत आहे आम्ही. आम्ही काही गैर मागायचा काही प्रकार नाही आहे ना, असं काही गैरप्रकार मागतो असं काही प्रकार नाही. आणि कारण आहेत, रात्री बेरात्री तुम्ही बघा, आता हे स्पीड ब्रेकर टाकले मी पाठीमागे, तुम्ही बघणार रात्री फुल स्पीडमध्ये गाडी आली, त्याने एक मुलाला ठोकून दिलं आणि निघून गेला. लहान पोराला ठोकून दिलं, निघून गेला. आणि त्याला त्याचा नंबर आम्ही घेऊ शकलो नाही, आम्हाला माहित नाही ते पोरं कोण होता, ठोकून दिलं. आम्ही फक्त आपल्या सुरक्षेसाठी मागतोय आणि तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे का नाही?
त्यांचं म्हणणं आहे की बाबा गेटची काय आवश्यकता आहे आणि गेट का म्हणून व्हावा की हा रस्ता आम्हाला वापरण्यासाठी आहे. आम्ही हे 8 लोक इथे राहतात, 8 घरं राहतात, परंतु मागे राहणारे 8,000 घरं आहेत, त्यांचा विचार करावा.
आम्ही विरोध नाही करत आहे साहेब, तुम्ही समजलं नाही.
गेट ते म्हणतात गेट आम्ही करू देणार नाही. काय म्हणाल आपण?
आम्हाला त्यांच्या येण्या जाण्याचा काही विरोधच नाही ना. आम्ही रात्री फक्त मागतोय. रात्री जे स्पीडमध्ये दारू पिऊन फुल स्पीडमध्ये जो गाड्या येतात त्या गाड्या फुल हॉर्न वाजून ते गाड्या येतात, ते त्या गाड्यांचा विरोध आहे आमचा. आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला नाव द्या, आम्ही पाहू, त्यांचं बघू. 5 वर्षापासून 2019ला आम्हाला परमिशन गेट लावण्याची शासनाकडून भेटलेली आहे, पण 5 वर्षापासून तीच होती, आम्ही पाहू आम्ही पाहू. आम्ही बऱ्याच वेळा आम्ही प्रयत्न केलं, सगळ्यांना करायला प्रयत्न केलं, त्या मुलांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण काय ते समोर कोणी येत नाहीये, आहे का नाही? तो काही प्रश्न आमच्याकडे मिटत नाहीये. आणि आम्ही फक्त एकच मागतोय ना सर, गेट काय आम्ही कायम बंद ठेवणार असा काही प्रकार नाहीये. रात्री 10 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत तो एक बंद राहील फक्त.
त्यांचं म्हणणं आहे की इतक्या वर्षात तर कधीच काही घडलं नाही, काही झालं नाही, आत्ताच का बरं अशी मागणी करताय? काय म्हणाल आपण याच्यावर?
आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, 2019चे डॉक्युमेंट्स आहेत, 2018चे डॉक्युमेंट्स आहे आमच्याकडे. तुम्हाला डॉक्युमेंट दाखवतो, तुम्ही त्याचा फोटो घेऊ शकता. त्या डॉक्युमेंटची तुम्हाला कॉपी दाखवतो. 2021मध्ये आम्ही गेटची परमिशन आम्हाला शासनाकडून भेटलेली आहे, पण यांच्या सगळ्यांच्या आग्रहामुळे आम्ही तो प्रश्न प्रलंबित ठेवला. त्याच्यानंतर ते छेडखानीचा विषय आहे, हे तुम्हाला माझ्याकडे काही नॉमिनल कंप्लेंट होत्या. आम्ही आमचा व्यापारी लेडीज व्यापारी समाज आहे, तो काही आम्ही समोर येऊन काही प्रश्न मांडत नाही, पण हे पोरी काय खोटं तर बोलणार नाही. यांना चाकू दाखवलं, यांना सांगितलं तुम्हाला कापून टाकू, आणि रस्त्यात एकदम बाया बसल्या तर त्या गाड्या घुसवतात, तो काय प्रश्न?
आम्हाला फक्त तुम्ही सुरक्षा द्या.
त्यांचं म्हणणं आहे की असे जे कोणी पोरं करत असतील तर त्यांना आम्ही सुद्धा त्यांना शिक्षा देऊ, त्यांना आम्ही सुद्धा पकडून देऊ, असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही तो प्रश्नच नाही ना, तो प्रश्नच नाही.
तुम्ही म्हणताय ना 8,000 लोक आहे तिथं.
आमचा प्रश्न फक्त गेट लावण्याचे आहे.
तुम्ही म्हणताय ना आमचे 8 घर आहे तिथं, एवढे घर आहे, मग
त्यांचं हां,
आमचं हरीश भाऊ, आमचा प्रश्न फक्त एवढे आहे, रात्री 10 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत फक्त हलता गेट पाहिजे.
ते लोक आम्हाला शिव्या देऊन जावा, गाळ्या देऊन जावा, कापायला बोलता, त्यांचं काय खाऊन येऊन काही म्हणतो कापून टाकू.
आणि ही सोसायटी आहे आणि तुम्हाला पर्याय रस्ते सगळे आहेत ना. जर तुमची मोठी गाडी आली तर पर्याय रस्ते आहेत आपल्याकडे, असा काही प्रकार नाही ना. आम्ही काय जबरदस्ती नाही करणार.
कोणते कोणते पर्याय रस्ते?
अरे हा इकडून रस्ता आहे, तिकडून रस्ता आहे, खूप रस्ते, रस्ते का कमी नाही, असा काही प्रकार नाही.
हां,
आम्ही काही तुम्हाला विरोध करत नाहीये, फक्त आम्ही सांगतोय सरकता गेट राहणार आहे. चाबी तुमच्याकडे ठेवा, आम्ही चाबी बी लावणार नाही, दुसरं काही आम्ही मागतच नाही तुमच्याकडून.
बर.
हा मागतच नाही ना.
आज आपण पोलीस स्टेशनला गेला होता, कॅम्प पोलीस स्टेशनला, काय काय म्हणणं होतं आपलं, कशासाठी गेला होता आपण?
आम्ही फक्त त्यांच्यासाठी एकासाठी गेलो होतो की आम्हाला जे गेट लावण्यासाठी आम्हाला पोलीसने आम्हाला सहकार्य करावं, आमच्याकडे परमिशन आहे बाकायदा, त्या परमिशनच्या अनुषंगाने ते आम्हाला गेट लावण्यास परवानगी द्यावी, आम्हाला मदत करावी.
काही
चौक से आ रही थी तो एक आदमी यहाँ पर रुका हुआ था, तो मैंने उसको देखा कि वो कब से रुका है। मुझे नहीं पता वो आदमी कहाँ से आया, कैसे आया, मुझे उसके बारे में नहीं, बस मैंने उसको देखा। वो मेरे यहाँ पर भी दो बच्चियाँ रुकी हुई थी, मैं उनके साथ रुकी अपने घर के पास। यहीं से आकर छ, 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 छेड़ रहा है, ओए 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 आवाज़ दे रहा है। मेरे घर के बाजू में से गया, पीछे रुक गया है, हॉर्न बजा रहा है, छ, छ, ओए ओए। जब मैंने पीछे मुड़कर देखा तो मुझे आंखों से ऐसे कर रहा है और छिट छिट कर रहा है। तो मैंने उसको बोला, क्या है ये तेरी हरकत, मैं जूता निकालूं क्या तेरे पीछे आऊँ? उस मेरी बच्ची भी थी पीछे, मैंने उसको पीछे फॉलो भी किया मंदिर तक, पर वो इंसान भाग गया। मुझे नहीं पता था वो इंसान कहाँ से आया, कौन है। मैंने भी उस बंदे को पहली बार देखा था, ना मुझे उसका नाम पता है ना क्या। मैंने सिर्फ फॉलो इसलिए किया कि कल को मुझे सिर्फ उसका नंबर मिल जाए, गाड़ी का नंबर, कि पता भी चले ना वो आदमी कौन है। मैं किसी पे उंगली नहीं उठा रही हूँ, बस मुझे वो आदमी को ही जो था वही बस बताना था।
आपने इस बारे में पुलिस स्टेशन पे खबर करी?
हाँ, की है मैंने।
आपने कंप्लेंट भी करी?
एफआईआर करके आए.
आप अच्छा बोलोगे आप, आपका क्या नाम?
मैं सवेरे आवाज सुन के बाहर आई तो एक बाई बोलती, बाहेर निघा म्हणे, तुम्हाला कापून टाकेन. आता मी काय केलं? तुम्हाला काय बोललं नाही, काय नाही, कशामुळे कापता तुम्ही?
क्या बोलोगे आप?
मैं सोमवार के दिन बाजार जा रही थी। यहाँ पर अपने घर के इधर खड़ी थी मैं, उनको आवाज दे रही थी, चल रहे हो क्या? तो इधर से लड़का आया, मेरे आगे पीछे घूम रहा था और चक्कू दिखा दिया मेरे को डायरेक्ट.
अच्छा, तो अभी आप
तो मैंने चिल्लाया, मैंने चिल्लाया.
बस हमारे सुरक्षा चाहिए.
आपका आपको मतलब
डर है हमको.
सर, सेफ्टी की बात पहले आती है. आज हम बड़े हैं, छोटे बच्चों की सेफ्टी कैसे करेंगे?
नहीं तो उनका कहना है कि 8 लोगों के लिए गेट बंद मत करो, गेट मत लगाओ. आप क्यों मांग रहे गेट का, मतलब क्या?
सुरक्षा चाहिए बस.
सर, सेफ्टी चाहिए ना हम लोग को.
सेफ्टी के लिए.
और क्या है, रात के जैसे 10 बजते ना, गाड़ियाँ किधर से आती है क्या मालूम. हाँ, हम चक्कर मारते हैं ना, हमारा चक्कर मारना भी ऐसा बेकार हो जाता है.
अच्छा, ठीक.
ड्रिंक करके लोग आते हैं, पिए हुए लोग आते हैं, फिर उनका क्या करेंगे? उनको समझाना भी हमारा पॉसिबल नहीं है.
आपण बघतो पोलिसांची गाडी पण इथे आहे, पोलीस पण इथे आहेत. सिंधी कॉलनीच्या समोरचं हे सिंधी लोकांचं झुलेलाल मंदिर आहे. पोलीस प्रशासन पण इथे सतर्क आहेत, ते सुद्धा या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. आणि इकडे या साईडला जो रस्ता जातोय हा पंचशील नगरकडे जातोय. हा इकडे आपण बघतो तर हा साने गुरुजी नगरकडे जातोय. इथे एक उद्यान आहे, हे असं खाली उद्यान इथे पडलेलं आहे.
आणि यासमोर जो हा रस्ता जो जातोय हा भायगाव रोडला टच होतोय आणि इकडे आपण बघतोय ही सिंधी कॉलनी ही जी आहे ही इथे सिंधी कॉलनी आहे. अशा पद्धतीने हा इथला हा वाद आहे आणि इथे गेट याच जागेवर हीच ती जागा आहे जिथे गेट बनवून घेण्याची मागणी सिंधी समाजाचे सिंधी कॉलनीतले लोक या सोसायटीतले लोक म्हणतायत, कारण त्यांना सिक्युरिटी म्हणून जी महिलांची जी छेडछाड वाढायला लागली, काही लोक महिलांची छेडछाड करतात, दारू पिऊन त्रास देतात, म्हणून त्यांची ही मागणी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि समोर म्हणतायत की बा आम्हाला जाण्याचा रस्ता आहे, हा तुम्ही कसा बंद करू शकतात. यांचं म्हणणं आहे की चौक चारीकडनं रस्ते, हा एकटा एकमेव रस्ता नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया नेमकं काय होतं ते बघणं महत्त्वाचं ठरेल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.